जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लॅटरल एंट्री या नावानं आता गदारोळ घातला जात आहे. त्याचं कारण असं घडलं की केंद्र सरकारने म्हणजे मोदी सरकारने जवळपास पंचेचाळीस असे सेक्रेटरी, सचिव पातळीवरच्या व्यक्तींची भरती केली. हे वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, त्यांचा त्यांचा त्या त्या क्षेत्रातला अनुभव आहे. ही एंट्री जी करण्यात आली ती रुटीन मार्गाने म्हणजे यू पी एस सीची परीक्षा घेतलेली आहे आणि तो अधिकारी विशिष्ट पद्धतीनं चढत चढत वरती गेल्याच्या नंतर मग सेक्रेटरी होईल आणि त्या ठिकाणी कामाला येईल. असं न करता तुम्ही डायरेक्ट ही अशी एंट्री पंचेचाळीस लोकांची कशी काय केली? आणि परत पुन्हा राहुल गांधींची बोंब असती की दलितांचं कसं, ओबीसींचं कसं, आदिवासींचं कसं. आता ह्या निमित्तानं जो मुद्दा समोर येतो आहे तो जास्त गंभीर आहे. ह्याच्यातलं राजकारण सुद्धा बाजूला ठेवा. स्वतः प्रत्यक्ष Congress वाल्यांनी काय कसं यापूर्वी बेनिफिट घेतलेले आहे, डायरेक्ट माणसं आपल्या सोयीचे घुसळलेले. स्वतः सोनिया गांधी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषद वगैरेच्या नावाखाली म्हणून पंतप्रधानाच्या वरचे पॉवर घेऊन कशा बसल्या होत्या ते पण बाजूला ठेवतो. मी सगळ्यात पहिले ह्याचं समर्थन करतो की ह्या ज्या प्रक्रियेतूनच माणसं घेतली पाहिजेत हे कशासाठी, म्हणून मी समर्थन करतो की अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ जर असतील आणि त्यांची जर उपयोग सरकारला होत असेल तर त्याच्यामध्ये गैर ते काय. पहिली गोष्ट म्हणजे ह्या परमनंट नोकऱ्या नाहीत. या आपल्या सगळ्या चर्चेचं मूळ कुठं आहे? सरकारची नोकरी परमनंट आहे, आपल्याला तर हयात पेन्शन आहे, आपल्या पोरांना बायकोला पेन्शन आहे, आपण गेल्यावरती सगळ्यांना सुख आहे, भरपूर पैसा आहे, खाता येतात पैसे, जबाबदारी काही नाही. हे जे सगळं आहे ना, हा भ्रम थोडा बाजूला ठेवा. आता सरकारी पातळीवरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आउटसोर्सिंग सुरू झालेले आणि त्याचे अतिशय चांगले परिणाम प्रत्यक्ष सामान्य जनता म्हणून आपण उपभोगतो आहोत. याच्यामध्ये सरकारचा काही संबंध नाही. अगदी मी म्हणून परत परत जे नव्वदच्या नंतर नव्वदच्या नंतर असा संदर्भ देतो जागतिकीकरणाचा, अगदी पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान होते आणि नंतरचे पंतप्रधान झालेले मूळ तेव्हा अर्थमंत्री असलेले मनमोहन सिंग त्याच्या ह्याच्यामध्ये जे होते, ह्या सगळ्यांनी जी नवीन धोरणं राबवायला सुरुवात केली, आपल्याकडेच नाही, हे जगभरात चालू आहे. सरकार नावाची काहीतरी अशी एक यंत्रणा आहे आणि तिथं परमनंट नोकऱ्या द्यायच्या तर त्यांच्यावरती अक्षरशः एकूण बजेटच्या मानानं साठ साठ सत्तर सत्तर टक्के पैसा खर्च करायचा आहे. हा बाष्कळपणा आता चालणार नाही.
मोदींनी कुठले माणसं घुसडले, Congress वाल्यांनी आधी कुठले घुसडले होते, हे सगळं बाजूला ठेवा चर्चा. सगळ्यात पहिली गोष्ट हे लक्षात घ्या की सरकारी नोकरी नावाची काहीतरी परमनंट गोष्ट आहे आणि त्याच्या जीवावरती आपण ऐश करायची, बाकी सगळी व्यवस्था गेली खड्ड्यात. ही जी मानसिकता होती तिला सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये धक्के आता जागतिकीकरण परवा जगभरातच बसायला लागलेले आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये पण हे म्हणतो, सरकारने खरेदी करावी ही आमची मागणी नाही. ही ज्या फुकट्या फाकटी भीकवादी समाजवादी ह्या ज्या सगळ्या योजना आहेत ह्या सगळ्या निकालात काढल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे मग ते शेतकऱ्यांसाठी असो किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये असो, उद्योगांच्या बाबतीमध्ये असो, सरकारी सेवांच्या बाबतीमध्ये असो, या सगळ्या ठिकाणी फुकटम फाकटी वेतन आयोगाचे घेऊन पगार घेऊन सगळे म्हणजे ह्या जळवा आहेत, बांडगुळ आहेत हे व्यवस्थेवरचे, हे काहीच निर्माण करत नाहीत, उलट हे अडथळा आहे सगळ्यात मोठा. सरकार समस्या क्या सुलझा आहे, सरकार खुद समस्या आहे. आम्ही ही शेतकरी चळवळीतली घोषणा देतो ती प्रत्येक ठिकाणी लागू आहे, ती काय फक्त शेतकरी चळवळीतली घोषणा आहे असं नाही. कितीतरी ठिकाणी आता उदाहरणार्थ मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, बी अँड सी किंवा P W D public work department, शासनाचे बांधकाम विभाग होता. या बांधकाम विभागानं ज्या पद्धतीनं बहुतांश तेव्हाची बांधकाम बांधकामं शासनाच्या विभागाच्या वतीनं व्हायची, ते अपुरं पडायला लागलं, नोकरदार नेमता येईना, पगार देता येईना, ह्या सगळ्या भानगडीमधून सरकारने कॉन्ट्रॅक्टरशिप आणली, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला द्यायला सुरुवात केली, त्याचे नॉर्म्स आणले. आता मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास सरकारी पातळीवरची सगळी बांधकामं कॉन्ट्रॅक्टरकडून होतात. हे कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात ते काय पैसा खातात ते गोष्ट बाजूला ठेवा, पण ह्यांच्यामुळे सरकारचं म्हणून जी लायबिलिटी होती ती एक प्रकारे कमी झाली. आणि आता नवीन ह्याच्यामध्ये जी दुरुस्ती केल्या गेलेली आहे की मेंटेनन्सची पण जबाबदारी त्यांच्यावर दिलेली असल्यामुळे जो आधीच्या काळातला भ्रष्टाचार होता तो सगळा सुधरून तुम्हाला वेगळी परिस्थिती आता दिसते आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो, सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे की जेव्हा म्हाडा स्वतः सरकारच घर द्यायचं, त्याच्यातले भ्रष्टाचार, त्यांची क्वालिटी सगळं आपल्याला माहिती आहे, त्याची मर्यादा लक्षात आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आता जेव्हा सरकारने नियम बाजूला ठेवून तुमचे तुमचे सगळे हे बाजून फक्त तुम्ही घरासाठी कर्ज सुलभ उपलब्ध करून दिलं, बँका पुढे आल्या, मोठ्या प्रमाणामध्ये घर बांधणी झाली ती खाजगी क्षेत्रात झालेली आहे. फक्त तुम्ही तुमचा प्लॉट मिळवायचा आहे, तेही आजही जमिनीच्या संदर्भातले कायदे किचकट आहेत म्हणून ते सोपे केले तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बांधकामाचा व्यवसाय वाढलेला दिसेल. ज्या ज्या ठिकाणी स्वतः सरकार आहे, सरकारी नोकरदार आहे, कायमस्वरूपी त्याला नोकरी आहे, त्या त्या ठिकाणचं वाटोळ झालेलं दिसून येतं. आणि हे जे सगळे समर्थन करणार आहेत हे बदमाश स्वतःच्या नोकरीपुरतं समर्थन करतात.
आता ह्या पंचेचाळीस लोकांना केंद्र सरकारने घेतलं, त्याच्यावर टीका करणारे जेव्हा स्वतःला स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठी एखादी सेवा वापरायची असेल तर ते खाजगी निवडतात, सरकारी निवडत नाहीत. म्हणजे Maharashtra तलं मी तुम्हाला उदाहरण सांगतो, जे सगळे लाल परीचं म्हणजे नावाखाली एस टी महामंडळासारख्या गजा अजागळ कारभार असलेल्याचं समर्थन करतात ते स्वतः एस टी न प्रवास करत नाहीत. आम्ही तर वारंवार हा मुद्दा उपस्थित करतो. ज्यांना आता शाळांचे प्रवेश झालेले आहेत, ज्यांना कोणाला ह्या सगळ्या झेडपीच्या शाळांचं कौतुक आहे, त्यांची पोरं बाळं झेडपीमध्ये शिकत नाहीत. हे वारंवार समोर आलेली गोष्ट आहे. हे जे बोंब करतात ना, आता पंचेचाळीस लोकांना घेतलंय, हे सगळे तुम्ही तपासा. हे विरोधी पक्षाचे जे जे ट्विट करणारे लोक आहेत ना, त्यांनी राजकीय हे न केलं असेल, त्याच्यातलं त्यांचं राजकारणाचं सगळं आपण मान्य करू. आणि तुम्ही आवर्जून तपासून पहा, ज्यांनी ज्यांनी ट्विट केलेले त्यांच्या बायकोचं बाळंतपण कुठं झालेलं आहे, त्यांची मुलं कुठल्या शाळेमध्ये शिकलेली आहेत, ते स्वतः सरकारी कोट्यातल्या घरात राहतात का म्हाडाच्या किंवा वगैरे असे, किंवा ते प्रवास करताना फक्त सरकारी रेल्वेचा अपवाद आहे, कारण की रेल्वे इतकं नेटवर्क कोणाकडे नाही, मोनोपॉली होती गव्हर्नमेंटची, तेवढा जर अपवाद सोडला, प्रत्येक ठिकाणी हे तिथं जिथं पर्याय उपलब्ध आहे त्या ठिकाणी खाजगी सेवा निवडतात स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी. आणि पण तेच नेमकं पगार घ्यायची वेळ आली की तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे आहे. खरं तर सगळ्या सरकारी नोकऱ्यांमध्ये परमनंट सरकारी नोकरी नावाचा जर प्रकार बंद करून टाकला तर हे सगळं झटक्यात संपून जाईल, हे जे ड्रामे सगळे चालतात ते. आता हे जे लोक नेमलेले आहेत ते त्या काही काळापुरते नेमलेले आहेत आणि त्यांना त्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातला अनुभव म्हणून नेमलेला आहे. त्याचा जो काही परिणाम दिसेल आणि त्यांना जो काही कालावधीमध्ये नेमलेले आहे त्याच्यानंतर ते आपोआपच बाहेर पडतील. बरं, दुसरीकडून प्रत्यक्ष जे काही सो कॉल्ड परमनंट म्हणून नेमलेले आहेत युपीएससी कडून निवडून त्या पदापर्यंत, पण त्यांनी काय दिवे लावले याचं उत्तर द्या ना. आता मी तुम्हाला अजून एक शिक्षणाचं उदाहरण देतो. सगळ्यांनी बोंब केली होती, शिक्षकांना सातवा वेतन आयोग कसा लागू दिला पाहिजे, सगळी बोंब केली. आज शिक्षण क्षेत्रामध्ये ब्याण्णव त्र्याण्णव टक्के पैसा पगारावरती खर्च होतो, सात आठ टक्के रक्कम फक्त शिल्लक राहिलेली आहे बाकीच्या शैक्षणिक विकासासाठी, इमारतीसाठी, कशासाठी. आणि एवढं केल्याच्या नंतर सुद्धा ग्रांटेड अनुदानित शाळेतल्या कुठल्याही मुलाला त्या शिक्षणावरती त्याचं भागत नाही म्हणून बाहेरून क्लास ट्युशनवरती पैसे खर्च करावे लागतात. हे काय ढोंगे? म्हणजे तुमचा हा जो काही पगार चालू आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या पगारासाठी चालू आहे, ही जी नोकरी चालू आहे ती, बाकीचं काहीच होत नाहीये. म्हणजे हे कोणी तपासत नाही की त्या शिक्षकाला सातवा वेतन आयोग दिल्याच्या नंतर त्यानं विद्येच्या क्षेत्रामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काय दिवे लावलेत. त्याचं घर झालं, त्यानं गाडी घेतली, प्लॉटिंग केलं, अजून काय वैयक्तिक खाजगी आयुष्यात आयुष केली असेल तोच जाणे.
पण त्यानं ज्या क्षेत्रासाठी त्याला पैसे दिलेले आहेत, एवढा पगार दिला, त्याच्यासाठी त्यानं काही केलेलं दिसत नाही. जो अभियंता आहे ज्याचे पगार वाढलेले आहेत, कितीतरी ठिकाणी तुम्ही असं बघा. आणि नेमकं तेच जेव्हा हे काम बाहेर दिलं जातं, आउटसोर्स केलं जातं, ते काम तातडीनं कमी पैशामध्ये होतं कसं? आणि जिथं स्पर्धा आहे, पुन्हा मी फरक सांगतो, ओपन टेंडरिंग जिथं आहे त्या ठिकाणी कामं चांगली होतात आणि सरकारी हे जे गुत्तेदारीची एक घाणेरडी सगळी टोळी जमा झालेली आहे ना त्या ठिकाणी नेमकं, कारण की लायसन कोटा परमिट राज आलं परत. आता हे जे नेमलेले लोक आहेत हेच नाही, प्रत्येक ठिकाणी गव्हर्नमेंटनी आउटसोर्स केले पाहिजेत कामं. परमनंट सरकारी नोकरी नावाचं जे काही भंकसपणा आपल्या देशामध्ये चालू आहे, नेहरूच्या समाजवादी नीतीनी पोसलेली ही सगळी कीड आहे, ह्या जळवा आहेत, हे बांडगुळं आहेत, हे पूर्णपणे नष्ट झालं पाहिजे, त्याच्याशिवाय हा विकास होणार नाही. इन्फ्रास्ट्रक्चरल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विकास व्हायचा असेल तर हे जे काही कीड लागलेली आहे, हे जे काही बांडगुळं आहेत परमनंट सरकारी नोकरीचे, ते बंद झालेले पाहिजे. हे ज्या पद्धतीचे लोक आत्ता केंद्र सरकारने नेमले ते फक्त केवळ केंद्राच्या पातळीवरती नाहीत, राज्याच्या पातळीवरती, विभागाच्या पातळीवरती, अगदी तहसील ग्रामपंचायत पातळीवरती सुद्धा परमनंट सरकारी नोकरी नावाची गोष्ट बंद करून टाकली पाहिजे. आणि त्या कामापुरतं तितक्यापुरतं काम करणारे लोक आता तर टेक्निकली आजकाल फार व्यवस्थित झालेले सगळं. मी तुम्हाला एक साधा अनुभव सांगतो शेवटी, की आता निवडणूक मतदार याद्या दुरुस्त करणं चाललंय आणि ते ऑनलाईन आहे. त्याच्यामध्ये फार साधी गोष्ट आहे, नवीन मतदार नेमायचा आहे, त्याचा फोटो घेतला, त्याचं आधार कार्ड घेतलं, त्याच्या वयाचा दाखला घेतला, त्याचं ते स्कॅन करून टाकलं, विषय संपला. त्याच्यासाठी कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याची किंवा कोणाचीच गरज नाही. ज्याला कॉम्प्युटर मोबाईलवरती सुद्धा, मी ज्या ठिकाणी परवा नोंदणी केली ती मोबाईलवरतीच केलेली आहे, त्याला काही कुठल्या परमनंट सरकारी नोकरीची गरज नाही. हा जो भंकसपणा आहे ना तो त्यांचा स्वार्थ आहे. म्हणजे ते दुष्यंतची ती कविता आहे ना धुमिलची, एक आदमी है जो रोटी रोटी बेलता है, दूसरा आदमी रोटी खाता है, एक तीसरा भी आदमी है जो रोटी बेलता है न रोटी खाता है, वो रोटी से खेलता है, वो तीसरा आदमी कोण है, मेरे देश की संसद मौन है. तसंही हे जे रोटीशी खेळणारे लोक आहेत ना त्यांचं प्रमाण वाढून बसलेलं आहे आणि त्यांच्यामुळे हा भंकसपणा सगळा सुरू झालेला आहे. आज सरकारने हा निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. ही जी सगळी भंकस चालू आहे, कागदोपत्री डिग्र्या त्यांचा उपयोग काही नाही, त्या परीक्षा, त्या परीक्षांमधले घोळ त्याचा उपयोग काही नाही. ह्याच्यापेक्षा सरकारनी जास्तीत जास्त गोष्टी आउटसोर्स केल्या पाहिजेत. सरकार हे कमीत कमी असलं पाहिजे. किमान म्हणजे किमान सरकार म्हणजे यशस्वी सरकार किंवा प्रत्यक्ष कृतिशील आणि कार्यशील सरकार असं म्हणायची पाळी आता आलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.